आमदार अपात्रतेचा निकाल आमच्याच बाजूने लागणार आहे, असे मत विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलं आहे. त्यांनी म्हटलंय, आमदार अपात्रतेचा निर्णय काही तासांवर येऊन ठेपलाय. निकाल आमच्याच बाजूने लागणार आहे, त्यामुळे आम्ही ठामपणे आहोत. एका रात्रीत हिंदुत्वाचा तख्त पलटी करणारे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आम्ही गेलो तेव्हा आम्ही घाबरलो नाही, आता काय घाबरणार. विरोधकांना त्यांचे काम करू द्या, त्यांना तात्पुरता आनंद साजरा करू द्या, असे मत आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलंय. ते KALYANमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Kalyan.
हं, करतो तो. थोडं खाली घे, थोडं. हां, हां, बरोबर. थोडं इकडे बघून बोला. हां, विचार.
दादा, काय सांगाल, आज सत्ता संघर्षाचा अप आमदार अपात्रतेचा निर्णय आहे.
हो, आज आमदार अपात्रतेचा निर्णय होणार आहे. काही तासांवरच येऊन ठेपलेला आहे. परंतु आम्हाला कल्पना आहे निकाल आमच्या बाजूने लागणार आहे, त्यामुळे आम्ही ठामपणे आहोत. आम्हाला कुठलीही भीती नाही. विरोधक जरी प्रचार करत असले की आम्ही घाबरले घाबरले तर तसं काही नाही. एकाच रात्रीत हिंदुत्वाचा तख्त पलटी करणारे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जेव्हा आम्ही उठाव करून गेलो तेव्हा आम्ही घाबरलो नाही, तेव्हा तर आमचं भविष्य अंधारात होतं. तर आता आम्ही काय घाबरणार, आता आम्ही ठामपणे आहोत एकदम. त्यामुळे कुठलीही भीती नाही, निर्णय आमच्या बाजूनेच लागणार याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे.
तर विरोधकाकडून सातत्याने सांगितलं जातं आहे की निर्णय आमच्या बाजूने लागणार आहे.
नाही, विरोधक तर ते नेहमीच बोलत असतात. जेव्हापासून ते कोर्टाचे निर्णय असो, कुठले निर्णय असो, ते आनंद व्यक्त करत असतात. त्यांचा आसुरी आनंद आहे हा तात्पुरता. तेव्हा त्यांना दिसेल आता थोड्या काही तासातच त्यांना समजेल आमचं काय जे म्हणजे परिस्थिती आहे, आम्ही कशा पद्धतीने ज्या गोष्टीवरती ठाम आहोत आणि निर्णय कोणाच्या बाजूने लागणार हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळे आम्ही एकदम बिनधास्त आहोत, एकदम फ्रीमध्ये आहोत. विरोधकांना त्यांचं काम करू द्या, त्यांना त्यांचा आनंद घेऊ द्या तात्पुरता. शेवटी त्यांना पण कुठेतरी आनंद पाहिजे ना, त्यांना तरी आनंद कुठे भेटतो. त्यामुळे ह्या गोष्टीवर तरी त्यांना आनंद भेटू दे बिचाऱ्यांना.